नमस्कार, Aajichya Haatchi Chav या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपल्याला माहिती आहे तुकोबा ज्ञानोबाच्या पालख्या पुण्यामध्ये आलेल्या आहेत. वरून मेघराजा बरसत आहे, वातावरण मस्त आहे, बाहेर पाऊस पडतोय आणि मग कुठेतरी कुणीतरी केलेल्या स्वयंपाकाचा वास आपल्याला भावतो. त्यातल्या आता कांदा भजी म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं प्रत्येकात. मग आज आमच्याही घरी आठवण झाली आणि ठरवलं की कांदा भजी करायची. छोटे छोटे सहा कांदे मी उभे चिरून घेतले. मधला जो टणक भाग असतो कांद्याचा तो नेहमी काढून टाकावा, म्हणजे हे सुट्टं होतं. त्यासाठी टाकायला पहा, इथे मी ओवा घेतलेला आहे, तो हातावर चुरगळून टाकायचा. थोडं प्रमाण जास्त घेतले का हल्लीच्या ओव्याला तितका सुगंध नसतो. थोडं जिरं घेतलेलं आहे, तेही थोडं कुस्करून असं टाकलं की त्याचाही वास लागतो. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ तेही टाकलेलं आहे. याच्यात फक्त एक महत्त्वाचे की हळद टाकायची नाही, थोडासा हिंग टाकलेला आहे आणि तिखट होणार नाही म्हणून चार हिरव्या मिरच्या कमी तिखटाच्या त्याही टाकलेल्या आहेत. पहा, त्याचप्रमाणे आधी कोथिंबीर पण मी त्याच्यातच टाकणार आणि हे सर्व एकमेकाला लागून काय होतं, तिखटपणा त्याचा जाणवतो. आता हे जे आहे हे असं जरा हलवून घ्यायचं आपण. अगदी तुम्ही दहा मिनिटं अगोदर त्याला चोळलं तरी चालतं, त्याला पाणी सुटतं बघा. आणि जर आपल्याला अगदी हॉटेलमध्ये जातो तेव्हा ते काही करून नाही ठेवत, त्यावेळेला ते तर लगेच झटपट करून देतात आपल्याला. आणि मग आता याच्यामध्ये जितकं हवं बसेल तितकं पीठ टाकायचं. मी इथे साधारण पाच सहा माणसांच्या प्लेट तयार करायच्यात तितकं त्या अंदाजाने बेसन पीठ टाकणार आहे आणि ते खलवून घेणार आहे. महत्त्वाची टिप्स, सोडा बिलकुल टाकणार नाही. तुम्ही म्हणाल का, तर त्याचं कारण असं आहे की सोड्याने फुसफुसीत होतात, कुरकुरीत नाही होत. यालाच तुम्ही खेकडा भजी असंही म्हणत असता. तर असं कालवून ठेवायचं, एक पाच मिनटं जर ठेवलं ना तर पहा ते लगेच भिजायला लागतं. म्हणजे पाणी तर अगदी नावाला दोन चमचे म्हणाल ना एवढंच लागतं. आणि हळद का टाकायची नाही, तर काळपट रंग येतो भज्याला, आपल्याला काळपट रंग आवडत नाही तर तो येतो ना, म्हणून आपण ते टाकायचं नाही. आता पहा मला झटपट टाकायचं आहे ना, म्हणून मी थोडंसं पाणी टाकायचं. नेहमी इथे थोडं थोडं पाणी टाकत जायचं, जास्त नव्हे. आणि कांद्याचं प्रमाण जास्त आहे आता, कारण कुरकुरीतपणा कांद्यांनीच येत असतो. आणि अगदी सगळ्यात शेवटी सगळं भिजून झालं की मग त्याच्यात कढईमध्ये मी तेल तापायला ठेवले गरम करायला, ते गरम तेल त्याच्यात टाकायचं. पहा आता हे कालवून घेतलं, चमच्याने नीटसं कालवलं जात नाही म्हणून हातानेच ते कालवून घेतलेले पहा.
आता कांदा जास्त वाटतो आणि पीठ कमी वाटतं, म्हणून अजून थोडंसं पीठ मी त्याच्यामध्ये टाकलेलं. आता पिठाचा नेहमी हा अंदाजच असतो. हा, तुम्ही म्हणाल इतकंच पीठ आणि तितकंच पाणी, या अंदाजाने. आणि बेसन पिठाच्या पदार्थाला पाणी फक्त आपण जपून वापरायचं. समजा आपल्याकडनं पातळ झालं तर पीठ आहे का आपल्याकडे जादाचं, असेल तर उत्तम, नसेल तर काय करणार मग तुम्ही? तर म्हणून असं थोडं थोडं पाण्याने घ्यायचं. अर्थात मी आगाऊ दळून ठेवलं, हे शेवटचं पीठ काढले मुद्दाम, आणि मग आता ताजं दळलेलं पीठ आहे. हां, आणि एक सांगायचं आहे तुम्हाला, कुरकुरीत भज्यासाठी नेहमी तीन नंबरची चाळणी, घरी जी गिरणी असते तिची तीन नंबरची चाळणी वापरायची. ती जर वापरली ना मग भजी आणखीन कुरकुरीत होत. आता पहा या ठिकाणी तेल खूप तापले माझं, तर मी ह्याच्यात दोन तीन चमचे तेल टाकणार आहे. सोडा नाही हा बिलकुल टाकणार. हां, एवढं टाकलेलं आहे. आता गरम असतं, हात जपून टाकायचा त्याच्यामध्ये. आणि आता आपलं बरोबर झालेलं आहे. तर अशा प्रकारे ही कांदा भजी, नवीन एक नाव आपल्याला माहिती आहे तिचं, खेकडा भजी. खेकड्याचे पाय जसे लांब असतात तसा हा कांदा बाहेर पडतो. चला तर मग आता तेलाला थोडंसं गरम होऊ द्या अजून, आणि मग आपण ही भजी तळून घेऊया. हे पहा, पीठही भिजले आपलं आता दहा मिनिटं आहे चांगलं, आणि तेलालाही ताव आलेला आहे, जास्त आला आहे म्हणून मी गॅस बंद केलेला आहे. आणि आता आपण भजी सोडतोय त्याच्यामध्ये. गॅस बंद केला मी, तेल जास्त तापलं म्हणून, कारण मग लगेच काळपट होते भजी. गॅस बंद केल्यामुळं तापलेल्या तेलाचा परिणाम होणार नाही. आता लगेच हलवायचं नाही, त्याला थोडंसं होऊ द्यायचं, कडकपणा आला पाहिजे. आता पहा, आता मी पुन्हा गॅस चालू केला.
भज्याला नेहमी मध्यम पाहिजे, खूप कडक असेल ना तर एकदम काळी होतात आणि खूपच थंड असेल ना तर तेल खूप पितात ते, म्हणून आपण कडक झाला होतील म्हणून त्या प्रमाणात मी तो गॅस थोडा वेळ बंद केला होता. आणि आता पहा असे नुसते फिरवत राहायचे, लगेच उलती पालती करायची नाही आणि सारखं हलवतही राहायचं नाही. रंग पाहायचा आणि मग त्यानुसार हलवायचं. आता थोडासा रंग बदललेला आहे. आपण पहा बाजू पलटून घेतली त्याची. गॅस फुल आहे आता. आता मुद्दाम फुल केलेला आहे मी, कारण कांदा जास्त असतो ना याला, तर तो कुरकुरीत असा परतला गेला पाहिजे, तळला गेला पाहिजे याच्यामध्ये. सारखं जर हलवलं तर ती भाज्या भजी चांगली तळली जात नाहीत, म्हणून आपल्या अंदाजानुसारच ती जरा दम खाऊ द्यायची, तळू द्यायची चांगली एका अंगाने. पुन्हा आता पहा बाजू पलटली मी, आणि दोन्ही बाजूनी चांगले कुरकुरीत झाले पाहिजे. तर माझा हा व्हिडिओ पाहत असताना नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे कळवा की पावसाळ्याच्या दिवसात भज्यांची चव काही औरच असते. तुम्ही पण करून पहा या पद्धतीने. पहा करता सर्वजण, पण काही टीप असतात की हळद घालायची नाही, हळदीने जास्त लाल रंग येतो त्याच्यामध्ये, म्हणून हळद आपण घातलेली नाही. आणि हा थोडासा पिवळट हा रंग जो असतो ना तो खूप छान असतो. आता पहा हलवले आपण सगळीकडे आणि आता काढून घेतोय. थोडासा पांढरा राहिलेला आहे पण तो ठेवायचा, गॅस कमी केला का ठेवायचा, तर ह्या गरम तेलामुळे एक दोन मिनिटांनी त्याचाही रंग पुन्हा चढतो, म्हणून खूप काळपटही ते करायची नाही आणि कच्ची पण ठेवायची नाही. तर पहा तर पहा आपली भज्याची पहिली प्लेट तयार झालेली आहे. याप्रमाणे तुम्ही करा. पहा या ठिकाणी कुरकुरीतपणा किती आलेला आहे, पहा करपकणे आवाज येतोय. तर अशी ही भजी, कांदा भजी नक्की पावसाच्या सीझनमध्ये तुम्ही करून खा. धन्यवाद.